जो कंटेंट आहे तो NCERT, CBSE आणि स्टेट बोर्ड या सर्वांचं एकत्रित करून आपण हा कंटेंट MCQ यावर आधारित तयार केलेले आहे. या प्रकारचे MCQ तुम्हाला NTSC परीक्षेमध्ये इतिहास या विषयाच्या कंटेंटमध्ये विचारले जातात. तर जास्त वेळ न दवडता आपण सुरू करणार आहोत आपल्या Knowledge Hub2वर आज NTSC आणि तुमचं MPSC या दोन्हीसाठी किंवा इतरही जास्त काही स्पर्धा परीक्षा आहेत त्याच्यासाठी तुम्हाला उपयुक्त असणारा हा घटक. तर सुरू करूया आपण आजचा आपला घटक. पहिला जो आपला पार्ट आहे तो आपण पहिल्या चॅप्टरवर MCQ हे कव्हर केलेले आहे पहिल्या चॅप्टरमधून. त्यामध्ये पहिलं जे चॅप्टर आहे भारतीय इतिहास लेखनाच्या ज्या काही परंपरा आहे त्यामध्ये मग पाश्चात्य परंपरा असतील किंवा भारतीय परंपरा असतील त्या सगळ्यांचा उहापोह यामध्ये आपण केलेला आहे. तर पहिला जो MCQ आहे आपला तो आहे वंचित समूहाचा इतिहास लिहिण्याची सुरुवात टिंब टिंब किंवा रिकामी जागा इतिहास लेखनातून झाली. आता वंचित समूह बघा, वंचितांचा इतिहास जर बघितला तर सुरुवातीला तुम्हाला जे ऑप्शन दिलेले आहे ते ऑप्शन विचारात घ्यायचे. स्त्रीवादी आहे, प्रवाहवादी आहे, राष्ट्रवादी आणि मार्क्सवादी. आता याच्यामधला मार्क्सवादाचा जर विचार केला आपण, कारण हा जो घटक शिकलो आपण, तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील चॅप्टरचे पण चॅप्टर वाईज आपण त्यामध्ये टीच केलेला आहे. तर त्यामध्ये मार्क्सवाद जो होता कार्ल मार्क्सनं या जे काही वंचित होते, कामगार होते, जे अन्यायग्रस्त होते, पीडित होते, यांचा इतिहास लिहिण्याची, कारण त्यांच्यासाठी लढा उभारण्याचं काम हे कार्ल मार्क्सनं केलेलं होतं, म्हणून मार्क्सवादी हे या ठिकाणी आपल्याला अचूक उत्तर सांगता येईल. तर वंचित समूहाचा इतिहास लिहिण्याची सुरुवात ही मार्क्सवादी इतिहास लेखनातून झालेली आहे, म्हणून अचूक उत्तर आहे मार्क्सवादी. दुसरा प्रश्न जर बघितला आपण MCQ मधला तर तो आहे वंचितांचा इतिहास लिहिण्यासाठी कोणतं साधन वापरलं जायचं. मग आता इतिहास लेखनाची साधनं, इतिहासाची साधनं आपण इयत्ता 9वीमध्ये सुद्धा अभ्यासलेली आहे. पहिलाच चॅप्टर आहे वंचितांचा इतिहास लिहिण्यासाठी मग लोकपरंपरा, भाषा, संस्कृती आणि वरील सर्व हे ऑप्शन या ठिकाणी घेण्यात आलेले आहे. तर वंचितांचा जो इतिहास होता हा परंपरेतून आलेला इतिहास आहे आणि तो मग कुठेतरी लिखाणातून बाहेर पडलेला आहे, म्हणून या ठिकाणी वंचिताचा इतिहासाचं अचूक उत्तर पाहायचं आहे आपल्याला. अचूक उत्तर आहे लोकपरंपरा. लोकपरंपरा हा वंचितांचा इतिहास लिहिण्यासाठी महत्त्वाचं साधन वापरण्यात आलेलं होतं. त्यानंतर पुढचा जो MCQ येतो आहे प्राचीन भारतात स्मृती परंपरेने जपल्या जात होत्या. मग प्राचीन भारतामध्ये कुठं जेव्हा लिखित स्वरूपाची साधनं तुमची उपलब्ध नसतील तर ज्या स्मृती होत्या, आठवणी होत्या, मेमरीज होत्या, ह्या कशा प्रिझर्व करून जायच्या, तर त्या मौखिक पद्धतीनं प्रिझर्व केल्या जायच्या, म्हणून अचूक उत्तर आहे मौखिक. आता सोहगौडा बघा, हा अतिशय महत्त्वपूर्ण, अगदी MPSC मध्ये सुद्धा येऊन गेलेला हा प्रश्न आहे, त्यामुळे अतिशय महत्त्वाचा प्रश्न, याला अगदी मार्क करून ठेवा. सोहगौडा ताम्रपटावरील कोरीव लेख कोणत्या भाषेत आहे? अनेक स्पर्धा परीक्षांमध्ये हा प्रश्न विचारला जातोय, तसेच NTSC मध्ये सुद्धा अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न मानला जातोय. सोहगौडा ताम्रपटावरील जो कोरीव लेख आहे तो हिंदी भाषेमध्ये आहे, काही पाली भाषेमध्ये आहे, का मराठी भाषेमध्ये आहे, का ब्राह्मी? तर अचूक उत्तर आहे आपलं तुमचं ब्राह्मी भाषा. अचूक उत्तर काय आहे?
या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे तुमचं ब्राह्मी भाषा. म्हणजे सोहगौडा ताम्रपट जो आहे, सोहगौडा ताम्रपटावरील लेख तो ब्राह्मी भाषेमध्ये आहे. आता काश्मीरचा जर आपण इतिहास बघितला तर काश्मीरचा इतिहास मांडून ठेवणारा एक ग्रंथ आहे आणि या ग्रंथाचं नाव विचारलेलं आहे तुम्हाला या ठिकाणी. त्याच्यामध्ये पर्याय दिलेले आहे विवेक सिंधू, राजतरंगिणी, काश्मीर पुराण. आता तुम्हाला या ठिकाणी काय वाटेल, काश्मीर पुराण या काश्मीरचा इतिहास म्हणजे काश्मीर पुराण, परंतु नाही, असे गोंधळात टाकणारे पर्याय सुद्धा असू शकतात, परंतु याचा अचूक उत्तर आहे राजतरंगिणी. राजतरंगिणी हा तो ग्रंथ आहे, त्याच्यामध्येच तुम्हाला काश्मीरचा इतिहास मांडलेला दिसून येतो. मध्ययुगीन मुस्लिम इतिहासकार, आपण आता मुस्लिम इतिहासामध्ये जर बघितलं तर मध्ययुगामध्ये जो कोणी मुस्लिम इतिहासकार होऊन गेले त्याच्यामध्ये महत्त्वाचा जो आहे तो या ठिकाणी ऑप्शन दिलेले नसरुद्दीन बर्नी, झियाउद्दीन बर्नी, शाह आलम, सलीम अली. आता ज्यावेळेस बर्नी बर्नी अशी गोंधळात टाकण्यासाठी दिल्या जातात म्हणजे याचा अचूक उत्तर आपण याच्यावरून अंदाज बांधू शकतो की या दोन्हीपैकी एक अचूक असू शकतं आणि नक्कीच याचं अचूक उत्तर आहे झियाउद्दीन बर्नी. झियाउद्दीन बर्नी हा मुस्लिम मध्ययुगातील मुस्लिम इतिहासकारामध्ये अतिशय महत्त्वाचा मानला जाणारा इतिहासकार होता. सोहगौडा ताम्रपट आता कोणत्या राज्यामध्ये सापडला? अतिशय महत्त्वाची ही गोष्ट आहे तुम्हाला बघा. सोहगौडा ताम्रपट कोणत्या राज्यामध्ये सापडलेला आहे? तर सोहगौडा ताम्रपट हा तुम्हाला या ठिकाणी सांगता येईल की उत्तर प्रदेश. अचूक उत्तर आहे उत्तर प्रदेश. अचूक उत्तर उत्तर प्रदेश राज्यामध्ये तो सापडलेला आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर अकबरनामा. अकबरनामा हा ग्रंथ जो आहे, अकबरनामा हा ग्रंथ कोणी लिहिला? तर अकबराच्या दरबारी नवरत्न होते, त्याच्यामध्ये जो ग्रंथकार होता तो होता अबुल फजल. अतिशय प्रसिद्ध नाव आहे अबुल फजल आणि या अबुल फजलना हा ग्रंथ लिहिलेला आपल्याला बघायला मिळतो, म्हणून अचूक उत्तर आहे अबुल फजल. त्यानंतर भाऊसाहेबाची बखर या ग्रंथामध्ये कोणत्या लढाईचं वर्णन केलेलं आहे? भाऊसाहेबाची बखर जे बघितले आपण तर त्याच्यामध्ये तुम्हाला पानिपत या युद्ध लढाईचं वर्णन केलेलं बघायला मिळतं, पानिपत, म्हणून अचूक होतं. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण खात्याचे पहिले जे संचालक होते, संचालक विचारलेले तुम्हाला या ठिकाणी, तर याचं संचालक म्हटलं तर अलेक्झांडर कनिंगहॅम. अलेक्झांडर कनिंगहॅम हे भारतीय पुरातत्व खात्याचे पहिले संचालक होते, हे लक्षात ठेवायचं या ठिकाणी आपल्याला.
त्यानंतरचा पुढचा जो MCQ आहे तो पुढचा MCQ आहे टिंबटिंब यांच्या कारकिर्दीमध्ये हडप्पा संस्कृतीचा शोध लागला. आता कोण होतं त्यावेळेस, कारकीर्द कोणाची चालू होती? तर नक्कीच जॉन मार्शल. जॉन मार्शल यांच्या कारकिर्दीमध्ये हा शोध लागलेला आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर the history of British India हा ग्रंथ कोणी लिहिला? The history of India हा ग्रंथ लिहिलेला आहे James Mill. James Mill the history of India हा ग्रंथ अतिशय महत्त्वाचा ग्रंथ आहे आणि जेम्स मिल यांनी लिहिलेला आहे. A history of the Marathas हा ग्रंथ बघा, आता the history of the Marathas हा ग्रंथ ब्रिटिश अधिकाऱ्यांनी कोणता लिहिला? पुण्यामध्ये खूप मोठं वादळ सुद्धा याच्यावर झालेलं होतं, तर तो आहे James Grant Duff. James Grant Duff याने तो ग्रंथ लिहिलेला आहे. एशियाटिक सोसायटीची स्थापना विल्यम जोन्स यांनी केलेली आहे. बघा या ठिकाणी तुम्हाला एशियाटिक सोसायटीची स्थापना कधी झाली, कोणी केली आणि कोणत्या ठिकाणी केली, हे तीन प्रश्न एशियाटिक सोसायटीच्या दृष्टिकोनातून विचारले जाण्याची शक्यता असते. तर या ठिकाणी आपल्याला विल्यम जोन्स यांनी केली, पण कुठे केली? तर कलकत्ता या ठिकाणी केली. कुठे केली? कलकत्ता या ठिकाणी. उत्तर अचूक उत्तर कोलकाता. प्राच्यवादी जे काही अभ्यासक होते या प्राच्यवादी अभ्यासकांनी टिंबटिंब आणि युरोपीय भाषामधील साधर्म्याचा अभ्यास केला. मग कोणती भाषा होती की युरोपीयमध्ये लॅटिन वगैरे सारख्या ज्या भाषा आहे, तर यामध्ये संस्कृत या भाषेचा त्यांनी अभ्यास, साधर्म्य साधण्याचा अभ्यास केलेला आहे. त्यानंतर मॅक्स म्युलर ने हितोपदेश या संस्कृत ग्रंथाचा अनुवाद केलेला होता. कोणत्या भाषेमध्ये केलेला होता? मॅक्स म्युलर हा जर्मन असल्यामुळे याने जर्मन भाषेमध्ये तो अनुवाद केलेला आपल्याला बघायला मिळतो. महाराष्ट्रातील राष्ट्रवादी इतिहास लेखनाची सुरुवात कोणापासून प्रेरणा मिळाली इतिहास लेखनाला, महाराष्ट्रातील राष्ट्रवादी इतिहास लेखनाला? तर विष्णू शास्त्री चिपळूणकर हे नाव त्या ठिकाणी आघाडीवर येतं, म्हणून अचूक उत्तर आहे विष्णू शास्त्री चिपळूणकर. आपला इतिहास आपण लिहिला पाहिजे याचा पुरस्कार कोणी केला? तर विकार राजवाडे. विकार राजवाडे एक पॅराग्राफ आपल्याला यांच्याविषयी देण्यात आलेला आहे आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये. अतिशय महत्त्वाचं नाव आहे विकार राजवाडे, म्हणून आपला इतिहास आपण लिहिला पाहिजे याचा पुरस्कार त्यांनी केलेला आहे. The rise of the Maratha power हा ग्रंथ कोणी लिहिला? The rise of the Maratha power हा ग्रंथ न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी लिहिलेला आहे. अचूक उत्तर आहे न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. त्यानंतर 1857चं स्वातंत्र्य समर हा ग्रंथ कोणी लिहिला? अतिशय महत्त्वाचा आहे आणि फेमस आहे, तर हा ग्रंथ लिहिलेला आहे विदा सावरकर. तर अशा पद्धतीने आज आपण 20 MCQ याच्या संदर्भात अभ्यासलेले. पुढील काही MCQ आहेत, अजून भरपूर MCQ आहेत, ते पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण एकाच व्हिडिओमध्ये जर घेतलं तर व्हिडिओ रटाळ होण्याची शक्यता असल्यामुळे आपण तुम्हाला या ठिकाणी थांबवतोय आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये उर्वरित MCQ आपण बघू. तसंच जॉग्राफीचे पण बघणार आहोत, राज्यघटनेचे बघणार आहोत. सगळं तुम्हाला या चॅनलवर अभ्यास करायला मिळेल. त्यासाठी चॅनलला व्हिडिओ आवडला तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमचे काही कमेंट्स असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. धन्यवाद.